हरित सातारा काम करत असलेल्या टेकडीवर आज एक नवीन उपक्रम होतोय. आपले जे कुमठेकर आहेत हरित साताराचे सक्रिय सदस्य, तर त्यांची बहीण आणि त्यांचे नातेवाईक हे आज एकत्र आलेले आहेत आणि कुमठेकरांनी त्यांना हरित सातारावर आपलं जे काम चालू आहे त्याची माहिती दिली. ती माहिती ऐकून ते सर्व कुटुंबीय आज इथं चार भिंती टेकडीवर आलेत आणि हरित सातारावर जे काम करत आहे त्या कामासाठी जे काही आवश्यक आहे ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे टिकाव आणि खोरं. तर एक नवीन टिकाव आणि खोरं त्यांनी हरित साताराला भेट देण्यासाठी आणलेलं आहे. तर ते आज ते आपले हरित साताराचे सदस्य बेलकर यांच्याकडे सुपूर्त करत आहेत. तर आज ही आपल्याला नेहमी लागणारी अवजर आता कायम स्वरूपी मिळाली आहेत. परवाच एका निसर्गप्रेमीने आपल्याला एक पार आणून दिली आहे. तर आज कुमठेकर आणि त्यांचे हे फॅमिली मेंबर इथं आलेत. तर आज आम्ही त्यांना एक विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या हस्ते आज टेकडीवर वृक्षारोपण करावं. तर आज एक बहावा आणि एक पळस अशी दोन झाडं कुमठेकर कुटुंबियांच्याकडून इथं लावली जातील.
आम्ही मागच्या मे महिन्यामध्ये आमच्या कुटुंबियांतर्फे भाऊ बहिणींचा एक स्नेह सोहळा केलेला. त्यावेळेस स्नेह सोहळ्यामध्ये एक झाड लावूया आपण असं निलेश कुमठेकरनी आम्हाला सगळ्यांना प्रस्ताव मांडलेला आमच्यासमोर. त्याच्या निमित्तानं त्यांना आज आम्हाला इथे घेऊन आला आहे सगळ्यांना आणि मी
चांगल्या उपक्रमात आमचा सहभाग आहे.
सहभाग आहे.
च्या उपस्थितीने किंवा हरित सातारा यांच्या उपक्रम चालू झाला आहे की टेकडीवरती किंवा जिथे जिथे जागा आहे तिथे वृक्षारोपण करायचं. त्याच्यामध्ये माझा भाऊ निलेशनंही आम्हाला एक संधी दिलेली आहे. नुकतंच आम्ही एक भावा बहिणींचा एक स्नेह सोहळा आयोजित केला होता आणि त्याच्या माध्यमातून ज्या ठिकाणी आमचा तिथं मोरबेट या ठिकाणी आमचा स्नेह सोहळा झाला होता तिथेही आम्ही एक वृक्षारोपण केलं होतं. आणि त्या वेळेला एक सामाजिक उपक्रमात सुद्धा भाग घेऊन काही वृक्षारोपण करावं अशी आमची एक इच्छा आम्ही निलेशला बोलून दाखवली होती. तेव्हा तो या हरित साताराचा एक सक्रिय सभासद आहे आणि त्यांना आज आम्हाला ही संधी इथं येऊन या उपक्रमामध्ये छोटीशी एक आधी.